आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. आगामी निवडणुकीच्या तोंडावर घातपात घालण्याचा कट ulhasnagar गुन्हे अन्वेषण विभागाने उधळला आहे. एक पिस्तूल, दोन गावठी कट्टे, तीन राऊंड जप्त करून एकाला बेड्या ठोकल्या आहेत.
शहाड रेल्वे स्टेशन परिसरात एक इसम अवैध शस्त्रसाठा विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती ulhasnagar गुन्हे अन्वेषण विभागाचे पी एस I Thorgal, हवालदार नवले यांना मिळाली होती. तात्काळ परिसरात सापळा रचून आरोपी गोविंद सिंग भरोचिया उर्फ राहुल याला ताब्यात घेऊन याची झडती घेतली असता त्याच्या बॅगेत एक गावठी पिस्तूल, दोन गावठी कट्टे आणि तीन राऊंड मिळाले.
माननीय पोलीस आयुक्त श्री विवेक फणसळकर साहेबांनी आगामी आता लोकसभेची निवडणूक आहे त्या संदर्भाने त्या अनुषंगाने हद्दीमध्ये अवैध शस्त्र विक्री किंवा इलिसिट लिकर वगैरे ह्या संबंधाने कारवाई करण्याबाबतचे आदेश झालेले होते आणि सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आमच्या ulhasnagar युनिटच्या पी एस I Torgal आणि हवालदार नवले यांना बातमी मिळाली की एक इसम हा शहाड रेल्वे स्टेशनच्या बाजूला एक अवैध त्याच्याकडे अग्निशस्त्रे आहेत आणि तो विक्री करता येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने आम्ही त्याबाबत सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांतर्फे त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आपल्याला <clears throat> Govind Singh भरोचिया उर्फ राहुल हा सव्वीस वर्षाचा इसम आहे. हा ॲक्च्युली शांतीनगर ulhasnagar ला तीनला राहणार आहे, परंतु त्याचं मूळ गाव आहे हा देवास एम पी या ठिकाणचा आहे. तर त्याच्याकडे आपण त्याच्या झडतीमध्ये बॅगमध्ये त्याच्याकडे आपल्याला एक गावठी पिस्टल आणि दोन गावठी कट्टे आणि एकूण तीन राऊंड असे आपल्याला बेकायदेशीर शस्त्रसाठा मिळाला. त्याबाबत त्याच्याकडे आता आपण विचारपूस के करीत आहे की बाबा ह्यांनी शस्त्र ही कुठून आणली आणि कोणाला इथं विक्री करता आला होता आणि यापूर्वी त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का. त्याला आजच आपण मान्य न्यायालयात हजर केले. त्याची पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड घेतली आहे आणि आणखी काही शस्त्रसाठा मिळण्याची शक्यता आहे, त्याबाबत तपास चालू आहे. आता आरोपीने कुठून आणला काय त्याबद्दल सविस्तर माहिती आरोपीची पोलीस कस्टडी घेतल्यावर इंटरोगेशनमध्ये आरोपी सांगितल्यावर पुढील कारवाई करीत आहोत.
त्याने याची कबुली दिली असून न्यायालयात हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. आकाश सहाणे, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.